रेल्वेचे जाळे जिल्ह्यात जितके जास्त तितका विकास होण्यास अधिक मदत मिळते. हीच उणीव ओळखून अकोला अकोट खंडवा ही रेल्वे लाईन जिल्ह्यातून जाण्याकरिता खासदार Prataprao Jadhav साहेब यांनी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी, रेल्वे मंत्री आणि वन व पर्यावरण मंत्री भारत सरकार यांच्याकडे वेळोवेळी पाठपुरावा करून सदर रेल्वे मार्ग हा बुलढाणा जिल्ह्यातील आदिवासी बहुल संग्रामपूर व जळगाव जामोद तालुक्यात मंजूर करण्यात आला. यामुळे बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव, शेगाव, जळगाव जामोद, संग्रामपूर, मोताळा, मलकापूर, नांदुरा ही तालुके दक्षिण मध्य रेल्वे व मध्य रेल्वेला थेट जोडल्या जाणार आहेत. सदर रेल्वे मार्गाचे काम सुरू होण्याच्या अनुषंगाने सद्यस्थितीमध्ये भूसंपादनाचे काम सुरू असून दिनांक 1 जून 2022 रोजी माननीय खासदार श्री.प्रतापराव जाधव यांच्या प्रयत्नाने 1356 कोटी रुपये या रेल्वे मार्गासाठी मंजूर करण्यात आले आहेत. यामध्ये प्रामुख्याने सोनाळा व जामोद या ठिकाणी मोठे रेल्वे स्थानक होणार आहे. बुलढाणा लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 महायुतीचे अधिकृत उमेदवार प्रतापराव गणपतराव जाधव यांना धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटण दाबून प्रचंड बहुमतांनी विजयी करा. मतदान दिनांक शुक्रवार 26 एप्रिल 2024, वेळ सकाळी 7 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत.